नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. अशा तऱ्हेने तर तुम्हाला टफ ही बनवायची असेल तर आपल्या ब्लॉगमध्ये येऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि विषय हार्डच असतो आपल्या कामाची क्वालिटी तर तुम्हाला कळत असेल कशी आहे. अशा तऱ्हेने आपण असे अर्जुन ट्रॅक्टरचे हे टप खतरो के खिलाडी डेकोरेशन करून देतो. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच बेल आयकॉन ऑन करा. आताच आपले 4 ट्रॅक्टरचे टप आलेले आहेत बनवायला, अजून हे बनवायला चाललेलं आहे. हे दोन बघा कसे बनवलेत. अशाच तऱ्हेने क्वालिटी कम पाहिजे असेल तर आपल्याला नक्की संपर्क करा. आपला नंबर बायोमध्ये देतो खाली, त्याच्यावरून जाऊन आपल्या दुकानाला व्हिजिट करा. आणि अशा तऱ्हेने कामाची क्वालिटी तर तुम्हाला दिसतच असेल कशी आहे ती. बघा मागं शिडी नाद करते का यावंच लागते. अजित वेल्डिंग वर्क एक ना एक दिवस नक्की व्हिजिट करा. नाद करते का यावंच लागते.